उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सामाजिक बांधिलकीच्या प्रेरणेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या स्वखर्चाने धुळे शहरातील कुमारनगर परिसरात व अग्रवाल विश्राम भवन परिसरातील शिवाजी रोड शीतल माता मंदिर येथे पाण्याची टाकी व बोरवेल सुविधा मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. या बोरवेलचे उद्घाटन परिसरातील ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार, शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, शहर कार्याध्यक्ष जावेद बिल्डर, माजी नगरसेवक अनिल दामोदर, माजी नगरसेवक उमेश महाले, संजू आहिरे, संजय जगताप, नरेंद्र आहिरे, किशोर थोरात, ज्ञानेश्वर माळी, रणजित वाघ, ज्ञानेश्वर पाटील, समीर खान, एजाज शेख, सोहेल काजी, अमीर शेख, प्रशांत तनेजा, अनिल सूर्यवंशी, पुजारी मनोहर सोनार यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शीतला माता मंदिर येथे पाण्याची खूप टंचाई होती. भाविक भक्तांसाठी किंवा इथं जे मुंडन करण्यासाठी, दशक्रियाविधीसाठी जे लोक येतात त्यांना पाण्याची खूप अडचण होती. तर शीतला माता मंदिरचे जे सूर्यवंशी आहेत ते इर्शादभाई जागीरदारांनी यांच्याकडे आले होते की पाण्याची समस्या घेऊन. त्यावेळेस इर्शादभाईंनी त्यांच्या एका शब्दावर आज इथं बोरिंगचं उद्घाटन केलं आहे व पाण्याची व्यवस्था ही करून दिलेली आहे. बोरिंग, पाण्याची टाकी, जो पाण्याचा जो प्रश्न होता तो पूर्णपणे सोडवलेला आहे. इर्शादभाई जागीरदार हे एकदम युवा नेतृत्व आहे आणि पाणीदारा म्हणून एकदम संबोधले जाणारे व्यक्तिमत्व आहे. याच्या पुढं इर्शादभाईंनी आतापर्यंत दोनशे साठ बोरिंग केले आहेत आणि याच्या पुढेही अजून बोरिंग करणार आहेत स्वखर्चाने. असं जे समाजासाठी देणं असतं ते शिकण्यासारखं काम जे आहे ते इर्शादभाई जागीरदार यांच्याकडूनच शिकायला पाहिजे. आजपर्यंत धुळ्यामध्ये काही राजकीय लोक आले की आम्ही हे करू, ते करू, ते करू, तर कुणीही काही केलं नाही, फक्त आणि फक्त आपला खिसा भरला. पण इर्शादभाई जागीरदारांनी कुठलाही जाती, धर्म किंवा भेदभाव न करता, न काही न करता स्वखर्चाने दोनशे साठ बोरिंग केले आहेत. त्याच्यातली आज ही एक बोरिंग आहे. आणि म्हणून इर्शादभाई जागीरदारांचं या मंदिर ट्रस्टच्या वतीने खूप खूप आभारी आहे, धन्यवाद आहे, असं मी एक भाविक भक्त म्हणून आज हे सांगत आहे. म्हणून इर्शादभाई जागीरदारांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.
हमने इर्शाद भाई जहांगीरदार के पास हमने मांगनी की थी बोरिंग के लिए. कुमार नगर में पानी की बहुत दिक्कत होने की वजह से तो बोरिंग का डिमांड किया था, तो आज इर्शाद भाई जहांगीर के तरफ से हमारे को बो, बोरिंग लगा दिया. तो इर्शाद भाई जहांगीर का बहुत बहुत धन्यवाद.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.